ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये एक भरधाव रिक्षा इलेक्ट्रिक पोलला धडकून अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मोहम्मद आरिफ सुलेमान शेख असं या रिक्षा चालकाचं नाव आहे. शेख हे अंबरनाथ पूर्वेच्या शारदा मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये गाडी शिकवण्याचं काम करतात. तसंच त्यांची स्वतःची रिक्षा असल्यानं ते रिक्षाही चालवतात. शनिवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास कल्याण बदलापूर मार्गावरून शेख हे रिक्षा घेऊन मेटलनगर परिसरातील घरी येत होते. विमको नाक्याच्या अलीकडे रस्त्यात असलेल्या इलेक्ट्रिकच्या खांबाला त्यांची रिक्षा जोरदार धडकली. यात शेख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघाताची ही घटना सीसीटीव्हीत सुद्धा कैद झाली आहे. यावेळी जमलेल्या लोकांनी त्यांना शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेलं. त्यानंतर त्यांना उल्हासनगरच्या मॅक्सी लाईफ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. कल्याण बदलापूर मार्गावर रस्त्यात असलेल्या खांबांमुळे आजवर अनेकदा अपघात झाले असून अजूनही अपघातांची मालिका सुरूच आहे. आणखी किती अपघात झाल्यावर शासकीय यंत्रणांना जाग येणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.